कडल. तर हॅलो गायज, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बोलले असेल आज इकडून इकडून गातकाटातून बिचकाटातून कुठं चाललाय. तर काय आता आम्ही चाललो व्हिडिओ बनवायला, comedy video आहे आपली. इकडं आपला हिरो चाललाय, इकडं पाण्या शेटे ना दोन नवीन मेंबर आलेत आपल्यामध्ये. सुजित शेटे सध्या तो पण मार्केटमध्ये उतरतोय आणि तो वाटत लावायचे आता डायरेक्ट नाही ऐकायचा. तिकडे आपला विघ्नेश शेट पण आलाय आणि आपला मेन माणूस बघा, चाल बघा कसे, चाल बघा कसे विकास. अरे
Go go go.
Yes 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 bro. नाद नाही करायचं ऍक्टिंग मध्ये विकास दादा. आता आमची व्हिडिओ बघ केली विली चालली आहेत, वाटलं आहे काय विकास दादा?
रास व्हिडिओ एवढा भारी व्हिडिओ म्हणतो ना आम्ही, टेन्शन घेऊ नका. आता फक्त रस्ता खराब आहे, त्याचं काय टेन्शन नाही, तो पण बनवायला टाकू.
समजून घ्या.
हा.
तो पण आमची म्हातारी तरी आहे तिकडे नाही ना, टॉपची आहे ना.
व्हिडिओ चालू कर.
गाईज बघू शकता आजच्या व्हिडिओचे आपले मेंबर. चाल दाखव. नाद नाही करायचं. अरे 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 दादूस, अरे अरे दादूस नको. अरे
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चाय कसा काम आहे, क्वालिटी आहे का नाही? अरे चला कडल. कडक काय कडक चाल, रडतोय तो.
नको लढू. तेव्हा त्याच्या आई बाबा आहे ना, मग तुझ्या आईला लढतो तो. मग आजीला म्हणा म्हणा लढ लढ लढ.
तुझी आठवण आली.
लढ लढ लढ. मला ये मला
क्वालिटी काय?
आई शेट बोलता शेट कधी म्हणून भेट.
हा. तो शेट
पैसा पैसा आहे उराव होणार नाही का सांग बघू. पैसा आहे तर माणुसकी, माणुसकी आहे तर पैसा आहे.
दे चल.
टेन्शन घ्यायचं नाही.
दे चल.
हे घे,
दे.
हे घे जमिनीचा पैसा, जमीन माझ्या नावावर कर, जमीन माझ्या नावावर कर.
आता आलं ग ते तुझे दुसरा लगीन कर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दुसरा लगेच आधी किती लग्न आले तुझे?
स्वतः.
से बघा शूट टाइम बघा, शूट बघा, जाम बेकार ना. फर्स्ट टाइम कसं वाटतं तुला?
फर्स्ट टाइम हसायला येतोय, पण पुढे बघू आता काय होत आहे.
हे बघा
तुम्ही दिसला थोडं थोडं नॉर्मल.
तुताडी तुताडी हाकत्यात. केली केली मग राहू दे. काय द्या बघा, आवाज येतोय त्या पाण्याचा. दीप शेट पण आले, पण दीप शेट काय व्हिडिओ मध्ये नाही येते यार. काय दीप, दोन शब्द. दादा काय आपल्या ब्लॉग मध्ये काय बोलत नाही, काय विषय झालाय? I 20 सांगितलं वाटतं.
पोरं बघतात ना कॉलेजमध्ये म्हणून.
मग तुला लाज वाटते काय? लाज आपल्या काय पण जेवढं कांचा जेवढं
लाज नाही वाटत काय पण चिडवलं म्हणून. बॉस कधी आम्हाला येऊ ना, बॉस कॉल आहे ना, आम्ही येऊ बॉस कॉल.
आपला एक डायलॉग मारशील दर्शनच्या वरती.
दर्शनबद्दल काय डायलॉग मारायचे? दर्शन किंग आहे.
नको गेलाय, नको गेलाय.
नको गेलाय दर्शन, आज व्हिडिओग्राफर आहे.
शूट करायला बघा आम्ही डायरेक्ट सागवानांच्या आलो, सागवानांच्या नाद करते काय हे बघा.
आम्ही चोर आहेत असं बोलून चोर चोर बोलून जाणार डायरेक्ट.
हा
हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. तोंडाला बांधा ना काहीतरी.
हॉटेल भाग्यश्रीची केली आणले.
पालत्याने दाखवणार आहे डायरेक्ट बघ. इथे जरा,
कसा काम आहे, कसा काम आहे, कडक.
इथे जरा तुम्ही.
अशा प्रकारे आमचा भयानक बियानक कसा खतरनाक रानात बिनात वनात बिनात आमचा शूट झालेला आहे. इथं दर्शन भाई कॅमेरा होता, याही नाद केला, याही उघड होऊन याही नाद केला. कसा वाटला?
मस्त वाटला आणि सर्व एवढी जण आली त्यांना धन्यवाद बोलतो. आणि खूप छान केली पोरं, कपडे वगैरे काढलं आणि मी मनापासून सगळ्यांचं सॉरी बोलतो आणि असं सपोर्ट करत राहा. आणि या रितेश भाईला यूट्यूब चॅनल आहे, ब्लॉग त्याचे पण बघत राहा बसा आणि आपले पण व्हिडिओ येतील उद्या. तुम्ही यांना दोघांना सबस्क्राईब करा, मला तर करत नाही त्याला पण करा.
अरे शेठ शेठ, अरे शेठ
शेट झाला भिकारी.
अशी व्हिडिओ आमची पडणार आहे विकास काराटकर या युट्यूब चॅनलला. किती 2 दिवसात पडेल, 1-2 दिवसात मला लिंक देतोच ती पण. आपल्या इन्स्टाला जाऊन बघा, आपली इन्स्टाची ID पण तुम्हाला माहीत असेल आगरी वैरी, त्या तिथं अपडेट येतच, ब्लॉग कधी येणार आहे कधी नाही. तिथं पण जाऊन फॉलो करा, काय विषय नाही. शेट बघा हे नवीन तुम्ही आता पाहिलं. अरे नाद केला वायने गेला, नाद करते का काय?
तिकडे तिकडे मारणार उतर.
लय खतरनाक शूट. चालेल चालेल येता आम्ही. ह्यो पारला असता.
दीप शेटनी व्हिडिओ नाही आला म्हणजे चहाची सोय केली. अरे नंतर नंतर पहिले चहा एक प्यायचं का नाही?
नाही, सकाळी पियतच नाही, लहानपासून पियतच नाही का.
चला या तुम्ही पण चहा प्यायला या.
ए अरे ना. हो ते.
त्यांना आवडत. सुजा पिल ना चहा?
मोसम मध्ये चहा प्यायची काय मजा येते साली.
हा.
या मोसम मध्ये काय चहा प्यायची, पोराच्या एक नंबर चहा.
कडक.
पण आपण कसं आहे माहिती का, आपण लहानपासून चहा पियत नाही, ते आपला विषय कर ना, संपला विषय.
<laughs>
एकच विषय संपला विषय.